हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर चला, मस्त दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि तुम्हा सर्वांनी दोन दिवस झाले भरपूर अशा बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की त्या आर्यनचा रिझल्ट सांगा आणि लाईव्हच्या जो आपला बुकिंग नंबर आहे साड्या आणि ज्वेलरीचा त्याच्यावरती सुद्धा आमच्या स्टाफने सांगितलं की खूप साऱ्या ताईंनी आर्यनच्या मार्क्सबद्दल विचारले. तर तुम्हाला पुढं सांगते ताईंनो आर्यनच्या मार्क्सबद्दल, त्याला पुढं काय करायचं आहे काय नाही ते सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज मस्त सकाळ सकाळ ना नाश्त्यासाठी म्हटलं पनीरची भुर्जी बनवावी, कारण पनीर कालपासून फ्रीजमध्ये आहे आणि लाईट नाही आहे दोन तीन दिवसापासून, मग म्हटलं ते खराब होण्या अगोदर छान अशी मस्त भुर्जी बनवून घ्यावी. तर आता ह्याच भुर्जीपासून आपण सँडविचसुद्धा बनवू शकतो, म्हणजे ही थोडक्यात सँडविचचीच भुर्जी आहे, पण छान खूप छान लागते. पनीर छान असं मी मोठ्या किसणीने किसून घेतलेलं आहे. पहा कढईमध्ये कांदा आता परतून घेणार आहे. तर काही ताईंनी पाहिलं असेल ह्याच पनीर भुर्जीपासून अगोदर ब्रेड चे सँडविच पण ग्रिलवाले बनवले होते, खूप छान टेस्टी होतात आणि अशी ही चपातीबरोबर छानच लागते.
Clinic Plus.
कांदा छान परतला की याच्यामध्ये मी बरंचसं असं दोन मोठ्या साईजचे टोमॅटो टाकून छान असं मस्त मऊ होईपर्यंत परतून घेता परतून घेत आहे. तर आता याला मऊ होण्यासाठी, पटकन मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ ॲड करायचं. कधीही कांदा किंवा टोमॅटो टाकलं की त्याच्यानंतर लगेच मी मीठ टाकत असते, कारण मिठाने काय असतं की टोमॅटो पटकन लूज होतं, पटकन शिजतं आणि पटकन थोडक्यात मऊ होतं, म्हणजे जी ग्रेव्ही असते ती मिसळून येते कुठल्या याची. त्याच्यामुळे टोमॅटो टाकलं तर टाकलं की लगेच कांदा मी टाकत असते. त्यानंतर याच्यामध्ये सिक्रेट एक इन्ग्रेडियंट्स ज्याने मस्त अशी आपली भुर्जी होते, याच्यामध्ये मी टाकलेला आहे पावभाजी मसाला. तर हो, पावभाजी मसाल्यानेच या पनीर भुर्जीला खूप छान अशी टेस्ट येते. थोडासा पावभाजी मसाला, लाल तिखट, थोडीशी हळद, एक चमचा धन्याची पावडर टाकलेली आहे. बस एवढंच याच्यामध्ये छान असं हे टोमॅटो मस्त स्मॅश होईपर्यंत परतून घेतले. त्यानंतर इथं बारीक कट केलेली मी सिमला मिरची टाकून घेतलेली आहे. पहा सिमला मिरचीला सुद्धा छान असं आता मी शिजू देणार आहे. याच्यामध्ये ऑलरेडी थोडंसं एक घोटभर पाणी टाकून मी शिजवले, मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे. तर आता मसाले जळावे नाहीत म्हणून थोडंसं एक एक दोन घोट याच्यामध्ये पाणी मी टाकते. थोडंसं मऊ होईपर्यंत मी शिजू दिले पहा. म्हणजे सिमला मिरची जवळजवळ एक साठ सत्तर टक्के छान अशी शिजलेली आहे. आता सगळी पनीरची भुर्जी मी याच्यामध्ये टाकून घेते पहा. थोडासा पाण्याचा शिपका वरनं मारायचा, कारण ही आज आहे ना चपातीबरोबर खायची आहे. जर ब्रेड बरोबर असेल तर ॲज it is अशी ठेवली तरी चालते, कारण ती ब्रेडच्या बरोबर याला पकडती आणि व्यवस्थित सँडविच होतं. पण अशी जर भुर्जी खायची असेल तर मग थोडासा पाण्याचा शिपका मारलं की कोरडी कोरडी लागत नाही. पहा सगळं मस्त मिक्स केले, झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं त्याला मी शिजू देणार आहे. जास्त वेळ नाही, कारण ते पनीरनी जर त्याचं तेल सुटायला सुरुवात केली तर ती वेगळीच कडक भुर्जी लागणार. म्हणजे जास्त वेळ ठेवलं की पनीर त्याचं ऑइल रिलीज व्हायला लागतं, ते चांगलं लागत नाही. ते पहा पाच मिनिटानंतर पहा छान अशी शिजलेली आहे मस्त. सगळ्या घरामध्ये छान मस्त याचा वास सुटलेला आहे. इथं पनीर भुर्जी रेडी झालेली आहे.
तर आजकाल तुम्ही बघताय दोन दिवसापासून आपले व्हिडिओ कंटिन्यू येत नाहीये. आज लाईव्ह झाला, त्याच्यानंतर एक दीड तासांनी थोडंसं काम होतं ते केलं आणि म्हणलं आता व्हिडिओ शूटिंग करावं मोबाईल स्विच ऑफ होण्याच्या आधी.
अगोदर
आता याच्या अगोदर म्हणजे ह्याच्या ह्या बोलण्यातून तुम्हाला बऱ्याच जणांना समजलं असेल की लाईट इश्यू असणार आहे म्हणून ताई सॉरी ताई अशी बोलतीये, तर ते तर ते आहेच आहे. आणि म्हणायचं हे की म्हणलं चला पहिले स्विच ऑफ व्हायच्या अगोदर व्हिडिओ शूट करू, तुमच्यासोबत हा गोष्टी शेअर करू आणि मग म्हणलं झाला तर झाला स्विच ऑफ, उद्याचं उद्या बघता येईल कुणाच्या तरी गावातून इथून जाऊन पॉवर बँक वगैरे चार्जिंग करून मग उद्यापर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ येणार आहे बघा.
जेवढा होईल तेवढा.
तर झालंय काय, तर परवा जो व्हिडिओ आम्ही शूट केला तर तो का काल तुम्हाला म्हणजे आज तुम्हाला तो सोडला आणि सोडला तर मेन प्रॉब्लेम असा झाला की जसं वीज पडलेला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला तर तो खरं तर मी त्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की तुमचे छोटे फौजी सापडवतील कुठं पडली ते, आणि जर सापडली तर तुम्हाला नक्कीच ती गोष्ट ती जागा ती शेअर करू. पण झालं काय, वीज जशी पडली तशी आता मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे जवळपास इथं कसे खांब पडलेत वगैरे लाईटीचे, तर ते तर दाखवणारच आहे.
सगळे खांब पडलेत लाईटचे.
पण त्या अगोदर व्हिडिओ जरी शूट केला ओव्हरऑल व्हिडिओ म्हणजे सगळं बनून झाला होता, फक्त थोडंसं व्हिडिओचं काम राहिलेलं होतं. आणि त्यातली त्यात आज पण लाईव्हमध्ये बघा कमेंट भरपूर ताईंच्या होत्या, भरपूर ताईंनी म्हणजे माहीत पण झालंय बऱ्याच जणींना की आमच्या अक्कान थोड्या हॉस्पिटलमध्ये आहेत, ॲडमिट केलंय त्यांना. तर नेमकं काय झालंय ते ताई सांगन तुम्हाला.
तर एकाएकीच जेवण करता करता त्या अशा पाठीमागं पडल्या, म्हणजे त्यांचं मंथली चेकअप असतं पण तरी सुद्धा खाता खाता एकदम असा घास गुतला आणि चक्कर येऊन पडला. तर मग घेऊन गेलो आम्ही हॉस्पिटलमध्ये, तर ॲडमिट केलेलं आहे. मग त्या दिवशी पण आम्हाला काही व्हिडिओ हे करायला जमलं नाही.
म्हणजे सगळ्यांचं म्हणजे अक्षरशः अशी सिच्युएशन झाली ना ताईंनो, म्हणजे जेवता जेवतात बाहेर आणि अक्का आणि बाबा दोघं जण हा वेगळे केले, ते तोंडातून फेस वगैरे आलेला होता आणि सगळे घाबरलो.
म्हणजे डोळे वगैरे अक्षरशः असे पांढरे केलते आणि
म्हणजे सगळं असं झालं नेमकं अचानक झालंय काय, अक्षरशः जेवता जेवताच अचानक जर माग धप्पाक दिशी असा जोरदार आवाज आला आणि म्हणलं नेमकं झालंय काय, तर बोलता पण येईना, तोतरी ब ओळाली सगळी आणि पूर्ण असं श्वास बंद होत होता त्यांचा.
डोळे पण असे हे केले.
मग दोघं पण नव्हते घरी, त्यांना पटकन फोन केला, तोपर्यंत आम्ही पाणी वगैरे पाजलं आणि मग यांनी येऊन लगेच इकडं ऑफिसवरतीच होते, ह्या ऑफिसवरती.
तर दाजी कामच करीत होते ऑफिसवरती आणि हे जस्ट तासला गेलते, थोडं याचं सामान आणायचं होतं, थोडं पाईपलाईनीचं आणि त्याचं, त्याच्यासाठी गेलेले. पण फोन केला तर मग लगेच आलेले.
मग ॲडमिट आहेत आता. बऱ्याच ताईंनी पाहिले पण त्यांना तिथं आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये. बरेच म्हटल्या पण ताई की ताई अक्का ॲडमिट आहेत का, सगळं बरं आहे का? तर ठीक आहे आता. कालच फोन आलता, म्हणजे बऱ्यापैकी ठीक आहे. डेंग्यू वगैरे झालाय त्यांना आणि आणखी पण म्हणजे पोटात पाणी वगैरे असं काय काय प्रकार झालेत.
हा, असं म्हणजे सगळी टॉप टू बॉटम सगळे टेस्ट आम्ही केल्यात, पण येता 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 सगळे रिपोर्ट्स दमादमाने येता येते. काल सहा वाजता समजलं डेंग्यू झालाय
आणि हॉस्पिटलमधलं आम्ही शेअर वगैरे नाही करू शकत, कारण ते नाही चांगलं वाटतं गेलेलं आलेलं ते ती सिच्युएशन, ते गाडीत टाकताना उचलून ते आम्ही काहीच शूट करू पण शकत नाही आणि घेतलं पण नाही आम्ही,
ना. अशा सिच्युएशनला डायरेक्ट हातपाय लटलट कापतात माणसाचे, आणि मग त्यावेळेस माणूस कसं शूट करणार.
आणि करायचं करू पण नाही वाटत, बाकी काही नाही.
आणि संध्याकाळी हा आणि संध्याकाळी पण परत वरनं मग त्याचे रिपोर्ट आले की पोटामध्ये पाणी झालंय ते, आणि आणखी बऱ्याचशा अशा अजून टेस्ट याय म्हणजे रिपोर्ट त्याचे यायचेत. तर त्यावेळेस नंतर पाहू आता आता कधी सोडतात आणि कधी नाही हॉस्पिटलमध्ये. खरं तर आज तर लाईव्ह पण घ्यायला एवढा मूड नव्हता, पण घेतला, कारण की तुमचं म्हणजे बरीचशी पब्लिक असती की ती डिपेंड असती, वाट पाहत असती.
आणि सकाळी त्या बोलल्या वगैरे व्यवस्थित, म्हणजे आमच्याशी बोलल्या वगैरे, तर ठीक आहे.
हा
आता आयसीयू मधून बाहेर वगैरे काढलंय. आणि दुसरी एक गोष्ट की आर्यनच्या रिझल्टबद्दल तुम्ही बऱ्याच वेळा विचारता, तर काल खरं तर इतका छान असा दिवस होता, सेलिब्रेशन करायचं होतं आम्हाला, पण अक्कांचं असं झाल्यामुळे आम्ही काहीच केलं नाही. म्हणलं नंतर नंतर करू सेलिब्रेशन, मग त्या घरी आल्याच्या नंतर.
आणि हा ते तर ते पण, आणि अगोदर पण परवा दिवशी आमची अॅनिव्हर्सरी पण झाली, ते पण आम्ही काहीच सेलिब्रेट केलं नाही, कारण की माहिती आहे आपल्या बॉर्डरला काय चालू आहे काय नाही. मसले आता फौजी क्वचित कधीतरी सापडतात. लग्नानंतरची आमची सोबत सेलिब्रेट होणारी दुसरी अॅनिव्हर्सरी असणार होती, पण तरी सुद्धा आम्ही काहीच सेलिब्रेशन केलं नाही.
म्हणजे आम्ही केक पण कट नाही केला छोटासा, काहीच नाही, म्हणजे काहीच हेच नाही केलं.
हा सेलिब्रेटच नाही केलं. तर त्याच्यामुळं ते पण झालं. त्याच्यानंतर आर्यनचं पण सेलिब्रेशन करायचं होतं, म्हणलं जाऊ द्या लेकराला आता किती पर्सेंटेज आले हे तुम्ही आतुरतेने भरपूर कमेंट होत्या, लाईव्ह मध्ये पण होत्या, पण त्याचं उत्तर तुम्हाला म्हणलं आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल दिलं पाहिजे.
आर्यनला नाईन्टी फोर पॉईंट एट म्हणजे नाईन्टी फाईव्ह असे पर्सेंटेज पडलेले आहेत. आणि खरं तर तो नाईन्टी सेवन नाईन्टी एट पर्यंत गेला असता, पण प्रॉब्लेम काय झाला हिंदीमुळे.
हम्म ताई एका गोष्टीमुळे <laughs> नाराज झाली त्याच्यावरती.
हा नाही, नाराज नाही झाले मी त्याच्यावरती, पण हिंदीमध्ये त्याचे मार्क्स गेले आणि ते मला पहिल्यापासून माहिती होतं की हिंदीमध्ये तो थोडासा वीक होता.
तेच पण
तर हिंदीमध्ये त्याला सेव्हन्टी सेवन असे मार्क्स आलेले आहेत. बाकी त्याला बाकी सगळ्या याच्यात ninety two, ninety eight, ninety nine असे याच्यामध्ये सगळे नाईन्टी अबो आहेत, नाईन्टी फाईव्ह. फक्त हिंदीमध्ये सेव्हन्टी सेवन आल्यामुळे स्कोअर कमी झाला आणि मग त्याचं ते पर्सेंटेज कमी झाले हिंदीमुळं.
हम्म
तर त्याचं पण लेकराचं आम्ही काही सेलिब्रेशन केलं नाही, नाही त्याचं सुद्धा थोडंसं करायचं होतं, कारण वर्षभर मुलं इतकं
असं वाटलं होतं की बुवा त्याला थोडं बाहेर घेऊन जावा, थोडंसं नाही का हे करावा पण.
त्याच्या आवडीच्या वस्तू वगैरे घेऊन द्याव्या, पण त्याला विचारलं तर ते म्हणतो आता नको मला बारावी झाल्यावर एक चेस बोर्ड द्यावंच, बाबा बाकी काहीच नाही पाहिजे.
हम्म
पण एक छोटंसं त्याच्या आवडीचं त्याला जेवण वगैरे, पण या अक्कांमुळे मग आम्ही काहीच केलं नाही. आणि मग आज सकाळी थोडंसं सगळं बोलल्या वगैरे क्लिअर झालं, मग आज लाईव्ह घेतला.
आणि झालं व्हिडिओ रेग्युलर न येण्याचा प्रश्न राहिला. तर आता जोपर्यंत लाईटचा प्रॉब्लेम आहे, लाईटचे इन्व्हर्टर किती दिवस बॅकअप देणार आहे आणि पॉवर बँक तरी काय काय करू शकत नाही ना, तीन तीन दिवस जर लाईटीचा प्रॉब्लेम.
आणि आम्ही भरोशावर राहत होतो इथं खालच्या घराच्या, तर हा
इथल्या ऑफिसच्या तर आज आम्ही इथेच येऊन लाईव्ह वगैरे घेतला, तर इथं पण इन्व्हर्टर जो चालू होतं ते संपलं, दोन दिवस इथं पण चाललं.
आता संपलं.
तर आता सपोज काय असतं, आता काही ताई म्हणतील लाईव्ह यायला चार्जिंग आहे का, याला नाही, पण जर ब्लॉग शूट करायचं म्हणलं तर दिवसभर चार्जिंग लागते. दिवसभर जसं आपण ज्या घडामोडी घडतात त्या आपण ब्लॉगमध्ये शूट करतो. आणि लाईव्हचं कसं असतं, पंचेचाळीस पन्नास टक्क्यावरती पण एक दीड तास लाईव्ह चालून आपला होऊन जातं. तसं ब्लॉग शूट करायला दिवसभर चार्जिंग लागते.
हम्म.
तर समजा ब्लॉग नाही चालला तर समजून घ्यायचं लाईटचा प्रॉब्लेम आहे, अजून क्लिअर झालेला नाही. बघा आमचा ध्रुव पण काय बाळा
होईन पण एक दोन दिवस, एखादा दोन दिवस आता लाईट आहे म्हणल्यानंतर.
इथला खांब, अगो इथं वायरीचं पूर्ण गोळाच झालेत बघ.
हा तर ते ना करते नाच लगेचच्या लगेच, कारण लाईट शिवाय कुणीच राहू शकत नाही.
पाण्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे लाईटीवर, मेन मीन्स पाणी, बाकी तसं राहतील सगळे, पण मेन मीन्स पाणी सगळं लाईटवर चालतं इथं सगळ्यांच्या मोटरा वगैरे.
आणि पाणीचं
त्याच्यामुळे पाण्याला आता आमचं तर आज सगळ्या ॲरोमध्ये पाणी वगैरे काहीच नाहीये. विकत बिसलरीच्या बॉटलचे चार पाच बॉक्स आणून ठेवले दाजींनी तुमच्या
हा आणि त्याच्या अगोदर तर सकाळ सकाळ जाऊन म्हणजे डायरेक्ट सुनीताताईच्या इथून दोन कॅन पाणी भरून आणलंय मी.
सुनीता ताईकडून,
आणि कपडे तर
कारण आम्ही प्यायचं पाणी भरून ठेवीत नाही, आम्ही डायरेक्ट मोठ्या टाकीतून ॲरोतून येतं.
ॲरोतून येतं खाली.
आता बाकीच्यांचं कसं स्टोअर करून ठेवतात ते लाईटीच्या म्हणजे लाईटीच्या हिशोबाने, तसं आमचं डायरेक्ट ॲरोतून येतं, कंटिन्यू असतं. मग सकाळी स्वातीने सुनीता ताईंकडून दोन ड्रम भरून पाणी आणलंय.
म्हणजे मी हांडण कळशीच घेऊन गेलते त्यांच्याकडून, तर शेजारी पण बाहेर म्हणलं त्यांच्याकडून आणावं. आता झालं काय, त्या म्हणल्या आम्हालाच दोन तीन अंडेच राहिले बाई, डायरेक्ट पाणीच संपलंय. मग त्यांच्याकडेही नव्हतं, म्हणलं डायरेक्ट इकडं चला, आता इकडून तिकडून आणले. बघा पाणी ही चीज अशी नाही का त्याच्याशिवाय माणूस काहीच करू शकत नाही. तर दोन तीन दिवसाचे कपडे आणि ते इतकं म्हणजे पडलंय ना.
धोबी घाट झालाय, धोबी घाट स्वाती.
हा पण मग त्याला विलाजच नाही काही.
आता घरी जाऊन दोन अडीच घंटे धोबी घाट क्लिअर करावा लागन सगळा. मशीन बापली वॉशिंग मशीन मैत्रीण लय साथ दिली नाही तर सगळ्यात डिफिकल्ट काम ते धुण्याचं आणि भांड्याचं. स्वयंपाक किती करायला द्यावं मला, मला तर कंटाळा नाही येणार, दिवसभर मी स्वयंपाक करीन
आणि त्या भांड्याला आणि त्यालाच आता कपडे वॉशिंग मशीनलाच लावतो आम्ही, त्याचा तर काही डाळ नाही. पण जे पण कोणी येतं ते म्हणजे कामाला येतं ते बघ काम बघूनच पळून जातो डायरेक्ट.
कामाला.
ते परिसर, ते झाडणं, ते घरात पण सगळी क्लिनिंग हे बघूनच डायरेक्ट अक्षरशः पळून जाते.
आता कामाला काय आमच्या इथं लई जण आणतो आम्ही, असं नाही क्लिनिंगला समजा भांड्याला आणि ह्याला फरशीला पोछाला वगैरे, पण दोन तीन दिवस आले की ती चौथ्या दिवशी बाईचा फोनच स्विच ऑफ होतो, येतच नाही ती, नाही हा काहीच सांगत नाही.
दोन दिवस येते आणि नकोच म्हणते, म्हणजे येतच नाही डायरेक्ट. नाही नाही सांगत आणि हा नाही सांगत आणि म्हणजे त्यांचा काही पत्ताच नाही.
एक तर मोठा आपला जॉईंट फॅमिली, भांडे वगैरे पण आमचे बरेचसे पडतात, त्या भांड्याला आणि त्या पुसण्याला आणि त्या झाडण्याला वैतागून आमचे कामगार पण राहत नाहीत, पळून जाते.
हम्म
मग आता करावाच काय,
तेच ना, दिवस दिवसभर कितीदा आपण गेलं तरी शेवटी लेकरच आहे, सध्या सुट्ट्या आहेत, दिवसभर चालूच राहतं त्यांचं, त्याच्यामुळे तो ताण वेगळा. पण जाऊ दे आता आपलं घर आहे, आपण नाही करायचं मग कोण करायचंय, कोणी येऊ नाही तर नाही येऊ, आपलं तर करायचं.
आपल्याला तर करावाच.
तू करशील काय काम? हे तर अजिबात काम ऐकत नाही, मी नाही करणार म्हणतो जा.
लय पसारा आहे करतो हा.
सगळ्यात जास्त पसारा तर हा करतोय आणि परत नाही होऊन पडतोय. तर चला, आभाळ आलंय जबरदस्त, इतकं गरम होतंय. लाईव्ह झाला सगळं, साड्यांच्या वगैरे फोल्डिंग वगैरे केलंय, सगळं आवरलंय इथालचं पण.
मला तर थंडी वाजत आहे.
आणि तुला थंडी वाजती पण आम्हाला गरम होतंय बाई.
आता बऱ्याच ताई म्हणत होत्या की तुमच्या स्टुडिओचा टूर द्या. तर एक स्टुडिओ आपण आहे ना आपल्या तिथं केलेला आहे आपल्या घरी, आणि एक आपला इथं आहे. तर सध्या आपल्या इथूनच काम चालणार आहे आता, कारण नेटवर्क इश्यू तिकडं पावसाळ्यात होणार. बाकी पॅकिंग वगैरे काय असेल ते सगळी इथूनच चालती. लाईव्ह फक्त आपण तिकडून घेतो, स्टाफ सगळा आपला इकडंच असतो. लाईव्हचं जे फक्त आम्ही घरातून मुलांकडे लक्ष नेण्यासाठी लाईव्ह फक्त पाण्याच्या टाकीवर जो स्टुडिओ केलेला आहे तिथून आपण लाईव्ह घेतो. आणि तिथं एक स्टाफ फक्त एक एक मुलगी असते, बाकीचं सगळं पॅकिंगचं वगैरे काय असेल ते सगळं स्टाफ ऑर्डर घ्यायला इकडं असतात बाकीचे.
तर चला, पन्नास केचं पण सेलिब्रेशन आपल्या त्या फॅशन सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या चॅनलवरती झाले, म्हणजे सॉरी करायचंय.
करायचे.
आणि पण आता हे घरात अशी सिच्युएशन चालू आहे, बॉर्डरवरती आहे, त्याच्यामुळे आपण कुठलंच केलं नाही, पण करू आपण. तुम्ही सगळेजण तर आहोत एक.
मेन मीन्स अॅनिव्हर्सरी स्वातीची केली नाही, आणि बाकीचं चला अक्का नीट झाल्यावर बघू मग काय करायचं.
हा तेच ना, आर्यनचं पण राहिलं, पन्नास केचं राहिलं, अॅनिव्हर्सरी राहिली, सगळंच राहिलं. जाऊ द्या मरू द्या, आता काय त्याला विलाज नाही. सिच्युएशन या अशा येतात का ते सांगून बोलून म्हणजे येत नाही, ते अचानकच येत असतात, पण त्याला तोंड द्यावाच लागणार प्रत्येक गोष्टीला. मला काय असन ते असो.
पण हॉस्पिटलमधलं काही ताई फक्त आम्ही शेअर करू शकत नाही, कारण ते चांगलं वाटत नाही शेअर करायला.
आता तुम्हाला हा पण मग काय झालं की आता बऱ्याचशा ताई आता आमचे म्हणजे ध्रुवाचे पप्पा तिथं आहेत अक्कापाशी, तिथं ओळखलं त्यांना, अक्कांना ओळखलं आणि यांना ओळखलं, डायरेक्ट म्हणले स्वातीताई भारतीताई कधी येणार आहे हॉस्पिटलला.
ओळखलं बऱ्याच ताईंनी तिथं अक्कांना. कमेंट्स पण आहेत पहा कालच्या व्हिडिओमध्ये की असं असं.
हा लाईव्हला होत्या आज जास्त,
हा लाईव्ह मध्ये पण होत्या आणि कालच्या व्हिडिओ खाली कमेंट्स पण आहेत की अक्कांची तब्येत असं तसं त्याच्यामुळे व्हिडिओ नाही आले. तर त्याला कधी व्हिडिओला थोडासा प्रॉब्लेम झाला, दोन तीन दिवस कंटिन्यू नाही आले तर समजून घ्यायचं की काही ना काही प्रॉब्लेम असेलच म्हणून ताईंनी व्हिडिओ सोडलेला नाही. एक तर लाईट इश्यू असतो, एक तर काहीतरी नेटवर्कचा कधी काही प्रॉब्लेम व्हिडिओ केलेला असताना होत नाही, आणि एक तर मग असे काहीतरी दुखणे कुकणे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. तर
म्हणजे ते सांगत होते आता, म्हणजे तुमचे छोटे भाऊजे आता आले होते तर ते सांगत होते, म्हणजे फ्रेश व्हायला आलेले ते, आमचा इकडे लाईव्ह चालू होता, नेटकच संपला होता, ते आले तेव्हा ते सांगत होते अरे मला भरपूर असे सबस्क्रायबर भेटले आपले, आणि सगळेजण विचारायचे स्वातीताई आणि भारतीताई कधी येणार आहे. म्हणजे मी कितीही कोपऱ्याने बसलो तरी पण म्हणले मला त्यांनी ओळखलं, म्हणजे ओळखलं.
आम्ही काल रात्री जाऊन आलो, काल रात्री जाऊन आलो आम्ही, आज नाही गेलो आता.
आणि हा
आता हे म्हणले आज परत संध्याकाळी नेतो, कारण दिवसभराचा आम आम्ही म्हणलो होतो मी थांबते हॉस्पिटलमध्ये, पण राजू म्हणले आतमध्ये तिथं कोणाला थांबूच देत नाही, मलाच बाहेर थांबावं लागतं. आणि रात्री वगैरे काही लागलं वगैरे तर एकटे तुम्ही कसं काय थांबता म्हणून. आणि घरचं पण मग दिवसभराचं एवढं काम वगैरे असतात, एका माणसाला हँडल होत नाही. त्याच्यामुळे राजू म्हणले, आता राजू जर नसते तर मग आम्हाला दोघीतून एकाला थांबावंच लागलं असतं, पण ते म्हणले मी आहे, तसं पण आतमध्ये कोणाला थांबूच देत नाही, बाहेरच थांबावं लागतंय मेडिसिन वगैरे आणायला, तर तुम्ही नका थांबू म्हणले, मी थांबतो. त्याच्यामुळे मग तेच थांबलेले आहेत. उद्या मला असं वाटतं आणतील घरी, उद्या किंवा परवा दिवशी.
बघू आता दोन तीन दिवस लई करून ठेवते ते पाच दिवस.
ते पाच दिवस ठेवतेतच, बरं जरी लागलं तरी ठेवते.
हा हा हाय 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 करा. आणि तू खातोय का मला सांग बरं, तू एकदा इथे तर खायला काही नाही, तू कसं काय खाल्लंय का?
काय बघू दे बाळा, आकर आकर लवकर.
चला असो बघा, अं, आता घरी निघायचंय, बराच वेळ झालाय, चांगले दोन तीन तास झाले तर इथंच आहे आम्ही. आणि हे पहा सगळी हरळ वाळली आहे, हरळाची सावली आहे तिथंच हरळ सगळी मोठी मोठी आणि अं, हिरवी गार झाली आहे. पण नारळाची जी म्हणजे नारळ जिथं आहे ते तेवढीच, आणि बाकी ठिकाणी बघा सगळं डायरेक्ट पायाला असं कडक कडक लागतं, एवढी डेंजर वाळली अक्षरशः. किती ऊ- ऊन किती डेंजर आहे.
आणि हे किती हे किती टवटवीत आहे बघ ना, इकडचं टचटचीत एकदम, इकडचा भाग सगळा झाडांखालचा, नारळा खालचा, म्हणजे ती टोचती पिऊ पण फुट ना ग ती.
हम्म सगळं हिरवगार आहे. हा तेच तर. आणि तुम्हाला दाखवते मी आता कुडालचा जवळचाच खांब पडलेला आहे आणि राहिला विजेचा प्रश्न, तर ते बघावं लागेल आता कुठं पडली काय पडली.
ती फुटणार.
ते जेव्हा अक्काला घरी आणते त्यावेळेस हे जेव्हा फ्री टाईम होईल यांचा त्यावेळेस हे बघतील. तर हे पहा, हे विजेच्या तारी आहेत सगळ्या. इथं तर थोडा गुंतामुंताच झालेला आहे पहा, या सगळ्या लोंबल्यात तारी खाली म्हणजे झुकल्यात. आणि तो जो खांब आहे पहा, इथून दिसतंय का नाही, हा हा वाला, हे बाई या एक नंबरच्या खांबाचा मागचा दोन नंबरचा खांब सगळा असा वाकडा झालाय, त्याच्यामुळे इकडं सारी सगळ्या तारी एकात एक गुंतल्यात अशा.
हे आता पावसाने असंच नुकसान होणार आहे.
हा हे पहा, हा जो आहे एक नंबरचा पुढचा आणि मागचा म्हणजे मागचा सारा कल्ला आहे असा खाली खाली ढासळल्यासारखा, आणि त्यांनीच वायरी तोडल्यात. तर हे पहा, हे ऑफिस आहे खालचं, जे ताई नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते, बाकी जुन्या ताईंना तर माहितीचे सगळे व्हिडिओ आपण डिटेलमध्ये शेअर केलेलेच आहेत. हे सगळं ऑफिसचं गार्डन होतं इथं जे पण काही आहे ते, आणि पुढं दाखवते तुम्हाला. नंतर इकडच्या साईडने बघा की विलेज लाईफस्टाईल थोडंसं फील यावं, फिलिंग्स याव्या, त्याच्यामुळं थोडं ही जी ड्रॉइंग आहे ही हातानेच आम्ही दोघींनी काढली होती. ही वारली पेंटिंग म्हणून इथं सुंदर अशा चुली बनवल्यात. कधी काही म्हणजे बनवायचं म्हणलं की इथं बनवत असतात. हे आमचं कडीपत्त्याचं झाड जे की छोटं होतं ते त्याच्यानंतर म्हणजे लावलेलं तेव्हा तिथून त्याच्यानंतर एवढं मोठं झालंय पहा. हा ताईचं लग्न झाल्याच्या नंतर. आणि ह्या पेंटिंग्स बघा सगळ्या सुंदर असं म्हणजे लुक काय म्हणतात ना, आल्याच्या नंतर बघितल्याच्या नंतर मस्त दिसतं असं. त्याच्यानंतर इकडच्या साईडने बघा अशा पद्धतीने सगळं. हे आमचं घर होतं पहिले आणि नंतर ऑफिस केलंय. दाखवते मला इथं जे की औदुंबराचं झाड आहे, तर औदुंबराच्या झाडामुळं छोटंसं इथं मंदिर केलेलं आहे पहा. त्याच्यानंतर पहा हे अशा पद्धतीचं ऑफिस आहे. दाजींचं आमच्या सकाळ संध्याकाळ काम करतात ते इथं येऊन. ध्रुव फिरतोय बघा आमच्या. तर पाठीमागं पण बॅक साईडला बरंच आहे, डिटेल व्हिडिओ याचा केलेला आहे. तर चला आता याच्यानंतर लाईट नाही त्याच्यामुळं स्पेशल आता जोवरपर्यंत थोडा उजेड आहे तोवर स्वयंपाक पाणी सगळं काही बघून घ्यावं लागेल. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया, कारण आता मोबाईलला चार्जिंग राहिलेली आठ टक्के, हे कधीही स्विच ऑफ होईल सांगताच येत नाही, घरी जाऊस तर राहतोय का नाही सांगता येत नाही, कारण चालू व्हिडिओमध्ये लई पटपट पटपट चार्जिंग संपत असती.
हो ना.
तर चला हा होता आपला आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक करा नक्कीच. तर नवीन कुणी ताई असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा असं मी म्हणते. पॉसिबल झाले तर गावातून चार्जिंग करून आणतो आणि मग तुम्हाला हा व्हिडिओ येणार आहे.
चला भेटूयात मग.
आता कधी येईल सांगता येत नाही, दोनला येतोय का तीनला येतोय का संध्याकाळी सहाला, पण पॉसिबल म्हणजे जेवढं होऊ शकतं तेवढं आम्ही लवकर टाकण्याचा प्रयत्न करतो. तर सगळ्यांना बाय.
चला भेटू.